आज जे विरोधकांकडनं जी काही टीका केली जाते आहे की आम्ही विकास कामं केलेले नाही आहे, पण नक्कीच मी विरोधकांना हेच सांगेल की आज जे उमेदवार आहे समोरच्या पक्षाचे, आज त्यांची पार्श्वभूमी काय आहे हेही सगळ्या जनतेला माहीत आहे की ते तीन महिन्याआधी अजितदादांच्या गटात होते, नंतर दुसऱ्या महिन्यात पक्ष त्यांना तिकीट देईल म्हणून ते भार भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि परत आता शरद पवार साहेबांच्या गटामध्ये जाऊन त्यांनी उमेदवारी घेतलेली आहे. ही शेवटी निवडणूक ते त्यांच्या अस्तित्वासाठी हे लढताय, पण आम्ही ह्या निवडणुकीला देशाच्या अस्तित्वासाठी आम्ही ही निवडणूक लढवतोय, ना की फक्त रक्षा खडसे म्हणून ही निवडणूक लढवली जाते. देशाच्या विकासासाठी, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही या निवडणुकीला पुढे जातोय आणि लोकांपुढे जाऊन आम्ही मतदान मागतोय. आणि फक्त कोणत्या जातीवर मतदान आम्ही मागत नाहीये, तर आम्ही सगळ्या जातीतल्या लोकांचं मतदान मागतोय की उद्या देशाचं भविष्य भविष्य जर आपल्याला उज्ज्वल करायचं असेल तर योग्य पक्षाच्या हातात ही सत्ता देशाची दिली पाहिजे, योग्य नेतृत्वाच्या हातात ही सत्ता दिली पाहिजे. आणि आज विरोधकांकडे कडे कोणतंही योग्य नेतृत्व नाही आहे. समोरचे जे इंडिया आघाडी आहे यांच्याकडे कोणाचंही नेतृत्व नाही आहे की जे हे देशाचं सक्षमपणे विकास करू शकतात. पण आज भारतीय जनता पार्टीकडे किंवा आमच्या महायुतीकडे आदरणीय मोदी साहेबांचं एक सक्षम नेतृत्व आहे, ते देशाने नव्हे तर सगळ्या जगाने मान्य केलेलं आहे. आणि त्या पद्धतीने ह्या मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये देशाच्या नेतृत्वासोबत, देशाच्या विकासासोबत सर्वसामान्य जनतेपर्यंत योजनासुद्धा पोहोचवण्याचं काम आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून आणि आमच्या माध्यमातून आम्ही या दहा वर्षात केलेलं आहे. तर मला पूर्ण विश्वास आहे की जनतासुद्धा याला कोणत्या जातीवर न जाता देशाच्या अस्तित्वासाठी, देशाच्या नेतृत्वासाठी या निवडणुकीला समोर जातील आणि माझ्या माध्यमातून आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा देतील आणि त्याच्यामुळे आमची ही सीट रावेर मतदारसंघातली जास्तीत जास्त मतांनी निवडून येईल.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.
आज जे विरोधकांकडनं जी काही टीका केली जाते आहे की आम्ही विकास कामं केलेले नाही आहे, पण नक्कीच मी विरोधकांना हेच सांगेल की आज जे उमेदवार आहे समोरच्या पक्षाचे, आज त्यांची पार्श्वभूमी काय आहे हेही सगळ्या जनतेला माहीत आहे की ते तीन महिन्याआधी अजितदादांच्या गटात होते, नंतर दुसऱ्या महिन्यात पक्ष त्यांना तिकीट देईल म्हणून ते भार भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि परत आता शरद पवार साहेबांच्या गटामध्ये जाऊन त्यांनी उमेदवारी घेतलेली आहे.
ही शेवटी निवडणूक ते त्यांच्या अस्तित्वासाठी हे लढताय, पण आम्ही ह्या निवडणुकीला देशाच्या अस्तित्वासाठी आम्ही ही निवडणूक लढवतोय, ना की फक्त रक्षा खडसे म्हणून ही निवडणूक लढवली जाते. देशाच्या विकासासाठी, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही या निवडणुकीला पुढे जातोय आणि लोकांपुढे जाऊन आम्ही मतदान मागतोय. आणि फक्त कोणत्या जातीवर मतदान आम्ही मागत नाहीये, तर आम्ही सगळ्या जातीतल्या लोकांचं मतदान मागतोय की उद्या देशाचं भविष्य भविष्य जर आपल्याला उज्ज्वल करायचं असेल तर योग्य पक्षाच्या हातात ही सत्ता देशाची दिली पाहिजे, योग्य नेतृत्वाच्या हातात ही सत्ता दिली पाहिजे. आणि आज विरोधकांकडे कडे कोणतंही योग्य नेतृत्व नाही आहे. समोरचे जे इंडिया आघाडी आहे यांच्याकडे कोणाचंही नेतृत्व नाही आहे की जे हे देशाचं सक्षमपणे विकास करू शकतात. पण आज भारतीय जनता पार्टीकडे किंवा आमच्या महायुतीकडे आदरणीय मोदी साहेबांचं एक सक्षम नेतृत्व आहे, ते देशाने नव्हे तर सगळ्या जगाने मान्य केलेलं आहे. आणि त्या पद्धतीने ह्या मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये देशाच्या नेतृत्वासोबत, देशाच्या विकासासोबत सर्वसामान्य जनतेपर्यंत योजनासुद्धा पोहोचवण्याचं काम आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून आणि आमच्या माध्यमातून आम्ही या दहा वर्षात केलेलं आहे. तर मला पूर्ण विश्वास आहे की जनतासुद्धा याला कोणत्या जातीवर न जाता देशाच्या अस्तित्वासाठी, देशाच्या नेतृत्वासाठी या निवडणुकीला समोर जातील आणि माझ्या माध्यमातून आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा देतील आणि त्याच्यामुळे आमची ही सीट रावेर मतदारसंघातली जास्तीत जास्त मतांनी निवडून येईल.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.
आज जे विरोधकांकडनं जी काही टीका केली जाते आहे की आम्ही विकास कामं केलेले नाही आहे, पण नक्कीच मी विरोधकांना हेच सांगेल की आज जे उमेदवार आहे समोरच्या पक्षाचे, आज त्यांची पार्श्वभूमी काय आहे हेही सगळ्या जनतेला माहीत आहे की ते तीन महिने आधी अजितदादांच्या गटात होते, नंतर दुसऱ्या महिन्यात पक्ष त्यांना तिकीट देईल म्हणून ते भार भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि परत आता शरद पवार साहेबांच्या गटामध्ये जाऊन त्यांनी उमेदवारी घेतलेली आहे. ही शेवटी निवडणूक ते त्यांच्या अस्तित्वासाठी हे लढताय, पण आम्ही ह्या निवडणुकीला देशाच्या अस्तित्वासाठी आम्ही ही निवडणूक लढवतोय, ना की फक्त रक्षा खडसे म्हणून ही निवडणूक लढवली जाते. देशाच्या विकासासाठी, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही या निवडणुकीला पुढे जातोय आणि लोकांपुढे जाऊन आम्ही मतदान मागतोय. आणि फक्त कोणत्या जातीवर मतदान आम्ही मागत नाहीये, तर आम्ही सगळ्या जातीतल्या लोकांचं मतदान मागतोय की उद्या देशाचं भविष्य भविष्य जर आपल्याला उज्ज्वल करायचं असेल तर योग्य पक्षाच्या हातात ही सत्ता देशाची दिली पाहिजे, योग्य नेतृत्वाच्या हातात ही सत्ता दिली.